मधून एक महत्त्वाची घटना समोर येते. मालेगावमध्ये मुसलमानांनी पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवलाय. मालेगावच्या ईदगाह मैदानावरील घटना चर्चेत आली असून त्यामुळे मालेगावच्या मुसलमानांचा पाठिंबा पॅलेस्टाईनला आहे का असा सवालही उपस्थित झालाय. मालेगावच्या मुसलमानांचा पाठिंबा पॅलेस्टाईनला आहे का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. आज ईद निमित्त सर्व मुसलमान एकाच ठिकाणी प्रार्थना करण्यासाठी जमले होते, नमाज पठणासाठी जमले होते. यावेळेस इथे पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवण्यात आला, त्यामुळे मालेगावच्या मुसलमानांचा पाठिंबा पॅलेस्टाईनला आहे का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. मालेगावच्या मुसलमानांचा पाठिंबा पॅलेस्टाईनला आहे का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. मालेगावमध्ये सामूहिक नमाज पठणासाठी सर्व मुसलमान एकत्रित जमले असता नमाज पठणाच्या वेळेस इथे पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवण्यात आलेला आहे. त्यामुळे मुसलमानांचा पॅलेस्टाईनला पाठिंबा आहे का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झालाय. मालेगावमधील ही घटना आहे. ईद निमित्त सर्व मुसलमान सामूहिक नमाज पठणासाठी एकत्र मैदानावर जमले होते. यावेळेस इथे पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पॅलेस्टाईन आणि इस्रायलमध्ये युद्ध सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर पॅलेस्टाईनचा झेंडा इथे फडकवण्यात आलेला आहे. आपल्यासोबत आमचे मालेगावचे प्रतिनिधी संतोष खताळ जोडले गेलेले आहेत. संतोष, ईदच्या निमित्ताने इथे पॅलेस्टाईनचा झेंडा फडकवण्यात आलेला आहे. या मुसलमानांचा पॅलेस्टाईनला पाठिंबा आहे का?
बरोबर आहे तेजल. आज सकाळी मालेगाव येथे जेव्हा नमाज पठण चालू झालं त्यावेळेस मौलाना मुफ्ती यांचं भाषण सुरू होतं आणि त्यावेळेस त्यांनी जे भाषणच्या दरम्यानमध्ये बोलत असताना तिथून एक तरुण हा पॅलेस्टाईनचा झेंडा घेऊन या नमाज पठणामध्ये तिथे त्यांचे झेंडा घेऊन पुढे सरकत सरकत तो मौलाना मुफ्ती जेव्हा भाषण करत होते तिथपर्यंत तो पोहोचला होता. आणि त्यानंतर मालेगावमधील हिंदुत्ववादी संघटनांनी ते पोलीस स्टेशनवर निवेदन देखील करण्यात आले व मालेगाव में रहना है तो वंदे मातरम बोलना पड़ेगा और ये झेंडा दिखाना नहीं, अशा मोठ्या प्रमाणावर घोषणा देखील करण्यात आल्या.
जी, हा झेंडा फडकवत नक्की त्या तरुणाला सांगायचं काय होतं?
अचानकपणे हा प्रकार घडला आहे. जेव्हा सगळे लोक नमाज पठण करत होते त्यावेळेस हा तरुण अचानक तिथून उठला आणि हा झेंडा घेऊन.
बरं, त्यावर आता कारवाई काय करण्यात आलेली आहे का?
तिथे पोलीस स्टेशनला निवेदन दिले आणि थोडाच वेळ म्हणजे अजून तर कारवाई काही झालेली नाही.
जी, धन्यवाद संतोष आपण दिलेल्या माहितीबद्दल.